नमस्कार मंडळी, राज ठाकरे हे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या प्रवचनाबद्दल बोलले हे बरं झालं. त्यामुळे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. एकतर संघद्वेष्ट्यांच्या यादीमध्ये राज ठाकरे म्हणजे मनसे देखील सामील आहे हे पुन्हा एकदा उघड झालं. आणि दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे राज ठाकरे जर हे बोलले नसते तर डाव्या आघाडीला किंवा जे देशात जे डावे आहेत त्यांना आपला नेता हा महाराष्ट्रात किंवा मुंबईत कुठेतरी उदयाला आलेला आहे हे कळलं नसतं. त्यामुळे एकंदरीत ज्या गोष्टी होतात या चांगल्यासाठी होतात आणि वाईटात पण चांगलं शोधायचं असतं, हीच संघाची शिकवण आहे. आणि त्या शिकवणीनुसार राज ठाकरे यांनी यांच्यावर टीका न करता त्यांनी जे काय म्हटलं त्यातून चांगल्या गोष्टी कशा पुढे येतील या आपण बघितल्या पाहिजे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त मुंबईमध्ये सरसंघचालकांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं आणि या व्याख्यानाला बॉलिवूडच्या सेलिब्रिटींना बोलवण्यात आलं होतं. बॉलिवूडच्या सेलिब्रिटी या व्याख्यानाला उपस्थित होत्या. इतकंच नाही मित्रांनो, तर कार्यक्रमानंतर त्यांनी मीडियाला प्रतिक्रियाही दिली आणि प्रत्येकाने सांगितलं की आम्हाला संघ म्हणजे काय हे माहीत नव्हतं आतापर्यंत, ते इथे कळलं आणि संघाबद्दल जो आकस होता तो काहीसा दूर झाला या असं अनेकांनी सांगितलं. आणि तोच या कार्यक्रमाचा मुख्य हेतू होता. अशा प्रकारे व्याख्यान आयोजित करून कोणालाही हिणवणं किंवा कोणालाही कमी लेखणं हा त्यामागचा उद्देश नव्हता आणि संघ अशा फालतू गोष्टींच्या मागे कधीही जात नाही. जनतेपर्यंत संघ पोचावा, सेलिब्रिटीपर्यंत संघ पोचावा यासाठी तो कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी झाली होती, सेलिब्रिटी उपस्थित होते आणि त्यामुळे राज ठाकरेंना कदाचित ते बघवलं नसेल. कारण असं म्हटलं जातं की बॉलिवूडच्या सेलिब्रिटी या फक्त राज ठाकरे यांच्या बंगल्यावर येतात, त्या अन्य कोणाकडे जात नाहीत. आणि तशा सेलिब्रिटी जेव्हा सरसंघचालकांच्या कार्यक्रमाला जातात तिथे प्रश्न विचारतात आणि इतकंच नाही तर त्यांची मीडियावर येऊन प्रशंसाही करतात. हे कदाचित त्यामुळे राज ठाकरे यांना आवडलं नसेल. narendramodi यांच्या सरकारी भीतीमुळे ती गर्दी झाली असा नवीन शोध राज ठाकरे यांनी लावला. नाहीतर या रटाळ प्रवचनाला लोक का येतील असं राज ठाकरे यांचं म्हणणं आहे.
चांगली गोष्ट आहे मित्रांनो, कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे जेव्हा खुल्या मैदानात किंवा मोठ्या व्यासपीठावरून भाषण करतात त्यावेळेस त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी जमते आणि हे कोणीही नाकारलेलं नाहीये. राज ठाकरे हे बोलतात चांगले, त्यांची वाणी ओजस्वी आहे, त्यामुळे ते बोलतात चांगले, सर्वसामान्यांना अपील होईल, विशेषतः तरुणांना अपील होईल असं बोलतात. आणि त्यांना सरसंघचालकांचं भाषण हे रटाळ वाटणं स्वाभाविक आहे, कारण त्यांच्या दृष्टीने शिव्या देणं, नक्कल करणं किंवा लोकांना लोक बिथरतील असं बोलणं म्हणजे चांगलं बोलणं आहे. आणि तसं काही सरसंघचालक मोहन भागवत बोलले नाहीत आणि ते बोलणारही नाहीत, कारण ती संघाची शिकवणच नाहीये. आणि त्यामुळे राज ठाकरेंना ते भाषण रटाळ वाटणं हे स्वाभाविक आहे. पण तिथे उपस्थित असलेल्या लोकांना मात्र ते भाषण रटाळ वाटलं नाही. तिथे मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते, सरसंघचालकांच्या सेन्स ऑफ ह्युमरवर लोक हसत होते, काही वाक्यांवर टाळ्या देत होते. आता आपल्यासारख्या नकला सरसंघचालक करत नाहीत, कोणाला शिव्या देत नाहीत, खळखट्याकची भाषा करत नाहीत आणि त्यामुळे राज ठाकरे यांना ते रटाळ वाटणं स्वाभाविक आहे. पण अडचण अशी आहे मित्रांनो की राज ठाकरेंना ते रटाळ वाटलं, मात्र तिथे उपस्थित लोकांना ते भाषण रटाळ वाटलं नाही. ही खरी अडचण आहे. आणि त्यामुळे राज ठाकरेंनी सांगितलं, अरे ते भाषण रटाळ होतं, नाहीतर कोणाला ते कळलंच नाही, कारण सगळ्यांच्या दृष्टीने ते भाषण खूप किंवा ते व्याख्यान खूप चांगलं झालं. मुद्दा असा आहे की narendramodi सरकारच्या भीतीमुळे ते उपस्थित राहिले असं राज ठाकरे म्हणतात. त्यावेळेस त्यांना एक प्रश्न विचारावासा वाटतो की narendramodींचं सरकार हे मुळात केंद्रात आलंच कशामुळे? तर ते आलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघातल्या स्वयंसेवकांनी जे काही कष्ट घेतले, ज्या पद्धतीने त्यांनी अनेक राज्यांमधील निवडणुकीमध्ये काम केलं, लोकसभा निवडणुकीत 2014ची असेल, 2019ची असेल, 2024ची असेल, तिथे काम केलं, त्या कामातून narendramodi यांचं सरकार केंद्रात आलं. खरं म्हणजे narendramodi हा एक चेहरा होता, पण त्यामागे जे काम झालं ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं होतं आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. अर्थात मी भाजपला त्याबाबत डिस्क्रेडिट करत नाहीये, त्यांचं क्रेडिट हिरावून घेत नाही, त्यांनीही काम केलं, पण जी फोर्स होती किंवा जो फोर्स होता तो संघाचा होता, काल होता, आजही आहे आणि त्यातून narendramodi सरकार हे सत्तेत आलं.
तर ज्या फोर्समुळे मोदी सलग 3 वर्ष केंद्रात सत्तेत आहेत, तो फोर्स नेमका काय आहे हे जाणून घेण्याची क्युरिओसिटी अर्थातच देशातल्या प्रत्येकाला आहे. देशात कशाला मित्रांनो, जगभरातील लोकांना तो फोर्स म्हणजे काय की ज्यामुळे मोदी सलग 3 वर्ष भारताचे पंतप्रधान आहेत, तो फोर्स जाणून घेण्याची क्युरिओसिटी, कुतूहल या लोकांनाही आहे. आणि त्यामुळे संघ जाणून घेण्यासाठी केवळ भारतातून नाही तर जगभरातल्या विविध देशातून लोक भारताकडे येत आहेत, संघाचा अभ्यास करतायत. आता राज ठाकरेंना हे माहीत नाही त्यातला कोण काय करणार, कारण राज ठाकरेंची जडणघडणच मुळात एक नेतृत्व पक्षातून झालेली आहे, जिथे ते नेतृत्व म्हणजे सर्वस्व, त्या नेतृत्वाने आदेश द्यायचे, कार्यकर्त्यांनी काम करायचं, हे त्यातून आतापर्यंत दिसून आलेलं आहे. पण म्हणून संघाचं काम हे तसं नाहीये. आणि त्या अर्थाने ज्यावेळेस किंवा त्या चष्म्यातून ज्यावेळेस राज ठाकरे संघाकडे बघतात त्यावेळेस त्यांना सत्ता महत्वाची वाटते, कार्यकर्ता नाही. कार्यकर्ता नाही मित्रांनो, कारण कार्यकर्ता हाच प्रत्येक राजकीय पक्ष असो, संघटना असो, त्याचा मूळ आधार असतो. पण जो नेता स्वतःलाच सर्वस्व मानतो त्याला कार्यकर्ता काय असतो हे कसं कळणार? आणि ते संघाबद्दल झालेलं. आता महत्वाच्या मुद्द्याकडे येतो मित्रांनो, आणि तो मुद्दा असा आहे की सरसंघचालकांचं व्याख्यान झालं आणि त्यानंतर देशातून डावी चळवळ नामशेष का होते, मागे का पडते, याबद्दल विचार विनिमय सुरू झालेला आहे. जे डावे ज्यांनी संघाला कधी अनुल्लेखाने सातत्याने मारलेलं आहे, म्हणजे संघाचा उल्लेख करणं हेही त्यांना फार मोठं वाटत नव्हतं किंवा संघाचा संघ काय असं होतं, ते डावे ज्यावेळेस संघाची शताब्दी पुढे येते किंवा संघ शताब्दी वर्षात जातोय त्यावेळेस हे डावे आता आत्मचिंतन करायला लागले. आणि हे आत्मचिंतन कशासाठी, तर आपण कुठे मागे पडतो याचा अर्थ स्पष्ट आहे की संघाने डावी चळवळ नेस्तनाबूत केली नाही, संघाने आपली रेषा इतकी मोठी आखली की त्यामुळे देशातली डावी चळवळ ही शूद्र आणि क्षुल्लक वाटायला लागली.
ते याचं कारण आहे. आणि इतके वर्ष तेच तर संघ सांगतोय की दुसऱ्याला कमी लेखू नका, स्वतःची रेषा इतकी मोठी आखा की दुसरा कमी वाटेल. आणि ते संघाने सातत्याने केलं, स्वतःबद्दलही केलं. आणि त्यामुळे आता यांना स्वतःच्या म्हणजे या डाव्या चळवळीला स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. आणि हा अस्तित्वाचा प्रश्न जपण्यासाठी मग यांच्याकडे दुसरं काही नाही, ना कार्यकर्ता आहे ना प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन काम करण्याची इच्छा आहे. त्यांच्या दृष्टीने संघाला शिव्याशाप दिल्या, भाजपला शिव्याशाप दिला की झाला कार्यक्रम. मग आपण मोठे कसे झालो किंवा आपण मोठे कसे आहोत हे सांगितलं झालं, संपलं. आता अशा लोकांसाठी राज ठाकरे हे निश्चितच नेता बनू शकतात. आणि हेच राज ठाकरे मुंबईत आहेत, महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळे डावी चळवळ ही राज ठाकरेंकडे आता आशेने बघत आहे का? असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.